नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सोमनाथ कोकतरे या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष सस्नेह स्वागत. आज आपण स्कॉलरशिपच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचा जे काही घटक आहे, अत्यंत महत्त्वाचं जे प्रकरण आहे ते म्हणजे संख्याज्ञान प्रकरण एक, आंतरराष्ट्रीय व रोमन संख्या चिन्हे याचा आपल्याला अभ्यास करायचा आहे. स्कॉलरशिप परीक्षेमध्ये भाग एक जो आहे त्या भाग एक मध्ये मराठी आणि गणित असे जे काही दोन विषय आहेत, या दोन विषयामधील गणित या विषयावरती एकूण पन्नास प्रश्न जे आहेत ते पन्नास प्रश्न आपल्याला विचारले जातात. आणि हे जे पन्नास प्रश्न आहेत हे एकूण शंभर गुणांसाठी असणार आहेत. म्हणजेच एक प्रश्न जो आहे तो दोन गुणांसाठी असणार आहे, हे विद्यार्थ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे. बघा काय सांगतोय, पुन्हा एकदा व्यवस्थित ऐका. पन्नास प्रश्न तुम्हाला गणित या विषयावरती विचारले जातील आणि त्यापैकी एक प्रश्न जो आहे हा दोन गुणांसाठी असणार आहे. म्हणजेच तुम्हाला संपूर्ण गणित जे आहे ते शंभर गुणांसाठी विचारलं जाणार आहे, हे प्रामुख्याने लक्षात घेतलं पाहिजे. आता संख्याज्ञान हा जो घटक आहे हा अत्यंत महत्त्वाचा घटक आहे, कारण या घटकावरती आधारितच पुढचे जे काही प्रकरण आहेत ते अवलंबून आहेत. संख्याज्ञानावरती एकूण बारा टक्के प्रश्न विचारले जातात. लक्षात घ्या, संख्याज्ञान हा जो घटक आहे या घटकावरती बारा टक्के प्रश्न जे आहेत ते विचारले जातात. याचाच अर्थ असा आहे की संख्याज्ञान हा जो घटक आहे याच्यावर सहा प्रश्न विचारले जातील. पन्नास प्रश्नापैकी एकूण सहा प्रश्न जे आहेत ते संख्याज्ञान या घटकावरती विचारले जाणार आहेत. मग ते सहा प्रश्न कोणत्या बेसवर असणार आहेत? संख्याज्ञान यामध्ये एकूण सात उपघटकांचा समावेश केलेला आहे. आता ते सात उपघटक कोणते आहेत मित्रांनो, ते तुम्हाला माहिती असणं आवश्यक आहे. त्यामध्ये पहिला घटक आहे आंतरराष्ट्रीय व रोमन संख्या चिन्हे, त्यानंतर दहा अंकापर्यंतच्या संख्यांचं वाचन व लेखन, त्याच पद्धतीनं अंकांची दर्शनी किंमत, स्थानिक किंमत आणि विस्तारित मांडणी हा तिसरा घटक आहे. आणि चौथा घटक हा एक ते शंभर या संख्यावर आधारित प्रश्न, मोठ्यात मोठी व लहानात लहान संख्या तयार करणे हा पाचवा घटक आहे. सहावा घटक आहे संख्यांचा चढता क्रम आणि उतरता क्रम, आणि सातवा घटक आहे सम विषम मूळ संख्या, जोडमूळ संख्या, सहमूळ संख्या, सापेक्ष संख्या, संयुक्त संख्या, त्रिकोणी संख्या आणि चौरस संख्या या सात उपघटकांपैकी एक पहिला जो घटक दिलेला आहे तो म्हणजे आंतरराष्ट्रीय व रोमन संख्या चिन्हे. या प्रकरणाचा आज आपल्याला या ठिकाणी संपूर्णपणे अभ्यास करायचा आहे. मित्रांनो, ज्या वेळेस आपण आंतरराष्ट्रीय संख्या चिन्ह आणि रोमन संख्या चिन्हे पाहतो त्या अगोदर आपल्याला देवनागरी संख्या चिन्हे जे आहेत ते माहिती असणं आवश्यक आहे. इयत्ता पहिली ते चौथीच्या वर्गामध्ये लक्षात घ्या, इयत्ता पहिली ते चौथीच्या वर्गामध्ये तुम्ही हे जे देवनागरी संख्या चिन्हे आहेत हे याचा अभ्यास केलेला आहे. आता व एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ ह्या नऊ अंक जे आहेत या नऊ अंकावर आधारितच संपूर्ण गणित अवलंबून आहे. लक्षात घ्या, शून्य ते नऊ हे जे अंक आहेत याच्यावर आधारित गणित आहे, दुसरं तिसरं काही नाहीये. त्यामुळे घाबरून जायचं काही कारण नाही. आता प्रत्येक स्टेप आपण व्यवस्थित लक्षात घेऊया. आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हामध्ये एकला काय कशा पद्धतीने लिहितात, दोनला कशा पद्धतीने लिहितात, तीनला कशा पद्धतीने लिहितात, चार पाच सहा सात आठ नऊ आणि दहा या पद्धतीनं आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हे आहेत. आता आंतरराष्ट्रीय संख्या चिन्ह म्हणजे नेमकं काय, तर इंग्रजी अंकांनाच आंतरराष्ट्रीय संख्या चिन्ह म्हणतात. हा डिफरन्स लक्षात घ्या की देवनागरी संख्या चिन्ह म्हणजे मराठी अंक, देवनागरी संख्या चिन्ह म्हणजे कोणते अंक, तर मराठी भाषेमध्ये लिहिले जाणारे अंक, आणि आंतरराष्ट्रीय संख्या चिन्ह म्हणजे इंग्रजी भाषेमध्ये लिहिले जाणारे अंक. हा पहिला कन्सेप्ट तुमच्या लक्षात आला, ठीक आहे. पुढे बघा, रोमन संख्या चिन्हे. आता रोमन संख्या चिन्ह जे आहे ते कसे लिहितात, ही एक लिपी आहे. जसं आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हांची लिपी आहे, देवनागरी संख्या चिन्हांची लिपी आहे, तशी रोमन संख्या चिन्हांची सुद्धा लिपी आहे. तुम्हाला येत असेल पहिली ते चौथी पर्यंत काही वर्गामध्ये तुम्ही त्याचा अभ्यास केलेला असेल एखाद्या स्पर्धा परीक्षेच्या दृष्टिकोनातून तर अत्यंत चांगला. परंतु या घटकावरती एक दोन प्रश्न जे आहेत ते शंभर टक्के विचारतात, म्हणून आपल्याला हा घटक बघणं गरजेचं आहे. आता इथं वन ला कशा पद्धतीने लिहितात, तर आय जो आहे आय अशा पद्धतीने या ठिकाणी लिहिलेला आहे. त्यानंतर इथं टू म्हणजे दोन ला कसं लिहिलेलं आहे डबल I, तीन ला काय लिहिलेलं आहे ट्रिपल I, आणि चार ला इथे काय दिलेलं आहे व्ही, आणि या बाजूला म्हणजे डाव्या बाजूला काय लिहिलेलं आहे आय असं लिहिलेलं आहे. पाच ला काय लिहिलेलं आहे व्ही. सहाला बघा निरीक्षण करा व्यवस्थित, सहाला काय केलेलं आहे पाचच्या पुढे एक म्हणजे किती झालं सहा झालेलं आहे. इथं पाच सहा सात दोन आय म्हणजे पाच सहा सात, सात ला व्ही डबल I, आठ ला काय व्ही ट्रिपल I, आठ ला काय दिलेलं आहे व्ही ट्रिपल I, नऊ ला मात्र दहा ला पहिला घेऊन लक्षात घ्या एक्स, आणि त्याच्या अलीकडे आपण काय घेतलेलं आहे आय घेतलेला आहे, म्हणजे I x म्हणजे काय नऊ आणि दहाला काय घेतलेलं आहे एक्स. आता त्यानंतर रोमन संख्या चिन्ह जे आहेत म्हणजे पन्नास असेल, शंभर असेल किंवा चारशे असेल, पाचशे असेल, एक हजार असेल, अशा ज्या काही संख्या आपल्याला लेखन करायच्या आहेत त्यासाठी ह्या गोष्टी माहिती असणं अपेक्षित आहे. L C D, L C D म्हणजे आपला मोठा टीव्ही जो आहे तो तुम्ही पाहिला असेल. लक्षात कसं ठेवायचं बघा, एल सी डी माझा म्हणजेच एल सी डी एम, अत्यंत सोपा आहे. एल सी डी माझा, माझा एल सी डी आहे आणि त्यामध्ये त्या एल ची जी किंमत आहे ती किती आहे तर पन्नास आहे. एल म्हणजे काय पन्नास, ओके. सी म्हणजे काय येणार मग शंभर, डी म्हणजे काय तर पाचशे आणि एम म्हणजे काय एक हजार, एम म्हणजे एक हजार. ओके, रोमन संख्या चिन्ह एल सी डी माझा, ही गोष्ट आपण लक्षात घ्यायची. एल म्हणजे पन्नास, सी म्हणजे शंभर, डी म्हणजे पाचशे, एम म्हणजे एक हजार. परीक्षेमध्ये तुम्हाला प्रश्न विचारला जाऊ शकतो की एम ची किंमत खालीलपैकी कोणती, त्यावेळेस आपल्याला लिहिता आला पाहिजे एक हजार. डी ची किंमत खालीलपैकी कोणती पाचशे. याच्यावर आधारित आपण चारशे कसं लिहायचं, तीनशे कसं लिहायचं किंवा नऊशे कसं लिहायचं त्याचा अभ्यास नंतर करणार आहोत. परंतु त्या अगोदर ह्या ज्या रोमन संख्या चिन्ह आहेत या रोमन संख्या चिन्ह लेखन करत असताना काही नियमांची माहिती असणं आपल्याला अत्यंत आवश्यकता आहे. आता ते कोणते नियम आहेत, असे एकूण चार पाच नियम जे आहेत ते चार पाच नियम जर आपण अभ्यासले तर तुम्हाला फार सोपं जाईल. आता बघा कोणते नियम आहेत ते. पहिला नियम काय दिलेला आहे, आय व एक्स यांपैकी एखादे चिन्ह दोनदा किंवा तीनदा, दोनदा किंवा तीनदा एका पुढे एक लिहिल्यास त्याची बेरीज करून संख्या मिळते. बघा I O x यांपैकी एखादे चिन्ह दोनदा किंवा तीनदा, म्हणजेच या ठिकाणी जर आपण I I असं लिहिलं तर याचा अर्थ काय, one plus one is equal to two असा त्याचा अर्थ आहे. किंवा एक्स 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 असं लिहिलं, ten x means ten, ten plus ten plus ten is equal to thirty, म्हणजे एक्स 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 म्हणजे तीस असं लिहितात. म्हणजेच काय त्याचा अर्थ आहे की एका पुढे एक जर ते लिहिलं तर काय होते, त्या संख्यांची काय होते, बेरीज होते. हा पहिला नियम आहे. ठीक आहे. आता मात्र हे एका पुढे एक लिहितो आपण, पण ते किती वेळा लिहितात याची माहिती असणं अपेक्षित आहे. आय व एक्स ही चिन्हे एका पुढे एक जास्तीत जास्त तीन वेळा लिहितात. लक्षात घ्या, जास्तीत जास्त किती वेळा लिहितात? तीन वेळा लिहितात. म्हणजे एक्स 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 हे जर तुम्ही चार वेळा अशा पद्धतीने एक्स लिहिला तर ते काय होणार आहे? चूक होणार आहे. हे जे आहे हे बरोबर नाही. I I I तीन वेळा लिहिला तर ते योग्य आहे. इथं तीन लिहिलेलं आहे बघा, आहे की नाही, ते योग्य आहे. परंतु अनेक जर तुम्ही आय लिहिला तर मात्र हे कसं आहे? चुकीचं आहे. ठीक आहे, म्हणजे सेकंड रूल्स काय आहे की आय व एक्स ही चिन्हे एका पुढे एक जास्तीत जास्त तीन वेळा लिहिली जातात. एका पुढे एक जास्तीत जास्त तीन वेळा लिहिले जातात. त्यानंतर व्ही हे चिन्ह एका पुढे एक लिहित नाहीत. व्ही हे जे चिन्ह आहे म्हणजे या पद्धतीनं व्ही हे चिन्ह अशा पद्धतीनं लिहिलं जात नाही. कोणत्याही रोमन संख्या चिन्ह जे आहे त्या रोमन संख्या चिन्हांमध्ये व्ही या पद्धतीनं लिहिलं जात नाही. व्ही हे फक्त आपण एकदाच वापरतो. महत्वाचा नियम आहे, व्ही हे चिन्ह जे आहे ते फक्त आपण एकदाच वापरतो. त्यानंतर फोर्थ रूल्स आहे, आय किंवा व्ही यापैकी एखादे चिन्ह मोठ्या संख्येच्या उजवीकडे लिहिले तर, मोठी संख्या समजा इकडे असेल आणि त्याच्या उजवीकडे जर एखादं संख्या चिन्ह लिहिलं असेल तर त्याची किंमत डावीकडील संख्येत मिळवली जाते. फॉर एक्झाम्पल इथं काय दिलेलं आहे बघा, व्ही आणि आय दिलेला आहे. काय दिलेलं आहे? व्ही आणि आय दिलेला आहे. आय किंवा व्ही यापैकी एखादे चिन्ह मोठ्या संख्येच्या, आता मोठी संख्या कोणती आहे रे, कोणते व्ही आय मध्ये, इथं मी लिहितो व्ही आय, यामध्ये मोठी संख्या कोणती आहे? ठीक आहे, छान, व्ही ही मोठी संख्या आहे. या मोठ्या संख्येच्या उजवीकडे जर लिहिले, उजवीकडे आय लिहिलेला आहे तर त्याची किंमत डावीकडील संख्येत मिळवली जाते. म्हणजे ही जी डावीकडील संख्या आहे त्याच्यामध्ये एक मिळवला, म्हणजे किती उत्तर आलं? सहा उत्तर आलं. ठीक आहे, याचं उत्तर किती आलं? Six. V I means six. Okay, I किंवा व्ही यापैकी एखादे चिन्ह मोठ्या संख्येच्या उजवीकडे लिहिले तर त्याची किंमत डावीकडील संख्येत मिळवली जाते. हा चौथा नियम आहे. म्हणजे काय, ही संख्या आहे, उजवी संख्या आहे, बरोबर आहे. उजवीकडे जर मोठ्या संख्येच्या उजवीकडे लिहिले तर त्याची किंमत डावीकडील संख्येत मिळवली जाते. डावीकडे एक संख्या आहे आणि उजवीकडे एक संख्या आहे. डावीकडील संख्या जर मोठी असेल आणि इकडे जर लहान संख्या असेल तर ती काय करा, त्याच्यामध्ये मिळवा, असा त्याचा एकंदरीत अर्थ आहे. इथे सुद्धा बघा पाच ही मोठी संख्या आहे, त्याच्या पुढे काय केलेलं आहे, दोन लिहिलेले आहेत, म्हणजे पाच सहा आणि सात, पाच सहा आणि सात. इथे सुद्धा बघा पाच सहा सात आठ अशा पद्धतीनं हा चौथा नियम आहे. आता पाचवा नियम जो आहे तो बरोबर याच्या उलट आहे. काय आहे? बरोबर याच्या उलट की आय हे चिन्ह, आय हे चिन्ह व्ही किंवा एक्सच्या जर डावीकडे लिहिले, आय हे चिन्ह व्ही किंवा एक्सच्या जर डावीकडे लिहिले, समजा इथं I x ही एक संख्या आहे, बरं बघा आय किंवा व्ही हे जे चिन्ह आहे एक्सच्या जर डाव्या बाजूला आपण लिहिले तर काय होणार आहे, त्या ठिकाणी मोठ्या त्याची किंमत जी आहे ती मोठ्या संख्येतून मायनस होते, म्हणजे वजा होते. हे मोठी संख्या किती आहे, दहा आहे, बरोबर. मोठी संख्या किती आहे, दहा आहे. Ten minus one I means one is equal to nine, म्हणजे हा जो आहे तो पाचवा नियम आहे. ओके, सहावा नियम असा आहे की शून्य या संख्येला शून्य या संख्येला रोमन संख्या चिन्ह नाही. फार सोपा नियम आहे, शून्य या संख्येस रोमन संख्या चिन्ह नाही किंवा रोमन संख्या कोणतेही रोमन संख्या चिन्ह शून्य या संख्येसाठी वापरलं जात नाही. आणि पाचवा जो नियम आहे तो असा आहे की दहाच्या पुढील संख्या जर समजा तुम्हाला लिहायची असेल, समजा लिहायचे वीस ही संख्या तुम्हाला लिहायची, बघा वीस ही संख्या समजा तुम्हाला लिहायची लिहायची आहे वीस, ठीक आहे. मग आता वीस ही संख्या कशी लिहिणार आहेत, तर आपण त्याचे भाग पाडतो, म्हणजे फाईव्ह टेन फाईव्ह वन अशा गटामध्ये आपण काय करतो त्याची विभागणी करून घेतो आणि या वरील नियमानुसार लहान किंवा मोठे संख्या चिन्ह वापरून ते आपण लिहितो. आता बघा वीस, वीस कसं लिहितो आपण, एक्स आणि एक्स म्हणजे दहा अधिक दहा, दहा दहाच्या गटामध्ये केलो, काय केलेलं आहे, दहा दहाच्या गटामध्ये केलेलं आहे. समजा आपल्याला ट्वेंटी वन ही संख्या लिहायची तर काय करतो आपण, एक्स एक्स पुढे आय म्हणजे दहा वीस आणि हा एक किती झाला एकवीस, twenty one X X I या पद्धतीनं हा काय आहे पाचवा नियम आहे. मित्रांनो फार सोपं पद्धत आहे, याचा स्क्रीनशॉट काढून घ्या व्यवस्थितपणे. हे जे नियम आहेत याची पीडीएफ जी आहे छोटीशी, ती पीडीएफ मी तुम्हाला नंतर सेंड करणार आहे. त्या पीडीएफ व्यवस्थित पाठांतर करा, लिहून घ्यायची काही गरज नाहीये, लिहून घेण्याची काहीही आवश्यकता नाहीये. पीडीएफ जर तुम्ही व्यवस्थितपणे पाठांतर केली असेल तर तुम्हाला याच्यावर आधारित जे काही प्रश्न आहेत ते प्रश्न नक्की सोडवता येतील. जर एखादा मुद्दा समजला नसेल तर तुम्ही पुन्हा पुन्हा तो व्हिडिओ बघू शकता आणि तो मुद्दा क्लिअर करू शकता, किंवा त्यातूनही जर कळला नसेल तर मला त्या ठिकाणी शंका विचारू शकता. ओके, तर हे नियम तुमच्या लक्षात आलेले असणार आहे, याचा एक स्क्रीनशॉट काढा आणि नंतर ते व्यवस्थितपणे वाचा. पीडीएफ तर आपण पाठवणारच आहोत. तर याच्या आधारित स्वाध्याय वन पॉईंट वन जो आहे तो त्यामध्ये नेमके कशा प्रकारची उदाहरणं दिलेली आहेत त्याचा सुद्धा आपल्याला नेक्स्ट व्हिडिओ जो आहे त्याच्यामध्ये अभ्यास करायचा आहे. Okay, thank you.